नेत्रदीपक सोहळा संपन्न होत आहे. सर्वांच्या आपल्या उपस्थितीमध्ये निमा, I M A आणि वैद्यकीय संस्था मुखेड यांच्या संयुक्त विद्यमाने जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, या कार्यक्रमादरम्यान आपला हा इथे भव्य दिव्य सोहळा संपन्न होत आहे. आणि या सोहळ्यासाठी विशेष अतिथी म्हणून जे डॉक्टर दिनेश चव्हाण सर आपल्याला इथे लाभलेले आहेत, त्यांना पण मी अशी विनंती करते की सरांनी मंचावर यायचंय. डॉक्टर सचिन खल्लाळ सर आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून लाभलेले, डॉक्टर दिलीप पुंडे सर, या सर्वांच्या हस्ते आजचा सत्कार मूर्ती, ज्यांनी U P S C मध्ये सहाशे एक रँक घेऊन अत्युच्च यश गाठले आणि यशाच्या शिखरावर तो आज उभा आहे, अशा वेदांत शोभा माधव पाटील उच्चेकर याचा सत्कार इथे भव्य दिव्य आनंदमय वातावरणात मी I M A, Nima आणि वैद्यकीय संस्था या तिन्हीच्या पदाधिकाऱ्यांनाही मंचावर आमंत्रित करते.